नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आम्ही जात आहोत अ, फिरायला देवदर्शनासाठी. तर तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये कुठल्या कुठल्या देवदर्शनाला जातो ते आम्ही. तर चला, सो let's go, भेटू. तर बघा, आम्ही तिघा जण जातो, दीप, रितेश आणि मी स्वतः तन्मय दाखिनकर. काला सोवा गोरा सो
डांग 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 डिंग डिंग डांग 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 डांग. दिसायला किती बी गाणं असो ओ डांग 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 डिंग डिंग.
दिसायला किती पण गाणडा सो. ए बा, पाणी उडवू नकोस मार. चुकून चुकून बिकून
कोकण माणगाव मध्ये येणार कोकणकर.
येऊ पण नका.
हा चुकून आलात तर कधी तुम्हाला पण समजायला पाहिजे ना कुठनं जायचं, कसं जायचं.
मी आता ट्रिप मारायचा विचार केलेला.
हा रस्ता मला पण माहित नाही कुठं जायचं, पण मला
मला पण नाही, तुम्हाला पण नाही.
आमचा ड्रायव्हर बघा, आमचा ड्रायव्हर
हा मला पण नाही माहिती हा रस्ता कुठं जातो, तुम्हाला तरी काय सांगू.
कैसा लगा मेरा मजाक?
चला
जोरात मार ना.
तर आता सगळं सामान वगैरे घेतलंय, हार, पेढे, तेल, अगरबत्ती, नारळ.
मग घरी जाणार.
आता जाते हो, पहिलं जाते हो आम्ही, पहिलं जाते हो गाईज आम्ही मुगवलीच्या मंदिरात. स्वयंभू मुगवली गणपतीचं मंदिर आहे, तुम्हाला माहितीच असेल मुगवली मंदिर माणगावमध्ये प्रसिद्ध असणार असं स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा शेवटपर्यंत. तर आता गाईज पोचलो. तर बघा स्वयंभू गणपती मंदिर मुगवली, मुगवली मंदिर.
मला दोन तीन वाजतील.
फायनली मुगवली मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत, स्वयंभू गणेश मंदिर.
आलो.
तर आता पाऊस थांबलाय, मगाचपासून पाऊस जाम लागत होता, तो देवाने आमच्यासाठी पाऊस थांबवलाय, कारण आम्ही देवाजवळ भेटायला जातोय म्हणून. तिघा जात आहोत ना भेटायला म्हणून. देवा येतो तुझ्या भेटीला.
रे देवा, उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
अरे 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 गाडी अंगावर आणशील का काय आता? हा अरे
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
इथे वडापाव खायला नाही करणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब
सबस्क्राईब
ए, जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कांदारा आम्ही उतरवतो बरोबर.
अत्यंत मोठी अशी डाग होती इथं, ती आम्ही पार केली. हा नाही अजून तुम्हाला तरी कशाला सांगू उगाच. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत देवाजवळ. देवी बसलेली आहे. तर काय तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत मानगडला एकविराईचं मुख बघायला. दगडात असं तिचा आकार आलेला आहे, तो बघायला जात आहोत. तुम्ही ब्लॉग बघत राहा कंटिन्यू मित्रांनो, ब्लॉग स्किप करू नका.
तुम्हाला पण आम्ही दाखवतो,
तुम्हाला पण दाखवतो, आम्ही पण बघतो.
आम्ही पण बघतो.
फर्स्ट टाइम जाते हो त्या ठिकाणी.
गाणं टाकायचं
सौंदर्य
कोण सौंदर्य.
स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच कसला. आता आम्ही मानगडच्या रस्त्याला आहोत, जातो मानगडलाच. आम्हाला रस्ता तर माहिती नाही, फर्स्ट टाइम आले हो कारण. बघू आता कुठं कसा भेटताय काय बघत राहा ब्लॉग. तर आता मानगडला आलेलो आहोत आपण. तर मानगडच्या आधीच इथे शिव मंदिर आहे,
हॅलो, अरे आपल्या ड्रायव्हरला दाखव त्या आईला.
हे बघा,
बरोबर रे, बरोबर. मला नाही दाखव.
खूप जुन्या काळातलं आहे, बघू शकता.
काय बघ मी वाचायचं पहिला मी कन्फ्युज झालेलो, मी जोरात नाही.
तर आता एकविरा आईचं मुख बघायला जातो. देवी शिल्ल दगडात कोरलेलं शिल्प बघू शकता तुम्ही. तर आता जायत आहोत कडाप्याला. हे बघा, आता कडाप्याच्या रस्त्यातच आहोत आम्ही. कडाप्याच्या रस्त्यात चला, let's go guys, चला एवढं मौज मौज
अरे कहना क्या चाहते हो?
लागलाय मला गोळा. या व्हिडिओ द्या. सॉरी, मोबाईल धबधबा दिसतोय ना.
ए घेऊन गेला माफी ना त्यांना त्याला सांगित वा हे बघ
चला आपण पोहोचलेलो आहोत गाईज कडापे मंदिर. पाया वगैरे पडतो इथे आणि जरा वेळ बसू थोडा.
पाय तू कुठे पडतो.
तर काय झालं आता सगळं देवाचं दर्शन करून आमचं चार देव फिरलो आम्ही. आता जात आहोत मानगावला. एक देवी राहिले मानगावची, साईनगरची देवी, तिच्या पाया पडू आणि मग नंतरला दीप दीपचा काका आहेत त्यांच्या घरी कॉफी प्यायला जाणार आहोत, कारण खूप थंडी वाजते. तर आणि कॉफी प्यायली का मग लगेच घरी ब्लॉग एंड करणार. तर चला भेटू मानगावला गेल्यावरती.
A few moments later.
तर आता आलेलो आहोत दीपांच्या काकांच्या घरी, कॉफी पिला, टी व्ही बघतो.
रिमोट घेणार पिक्चरला. आधी त्यांचा मोठ्यापणा करत आहे पंखा लावून. तुला बोल ना.
आपल्याला काय?
आम्ही राखला ये रे ते ऐकणार त्यांना तुझ्या आयफोनला.
तर आता साईनगरच्या देवीच्या पाया पडायला जातो मित्रांनो. ये देख कुत्ते. आता कॉफी वगैरे प्यायलो आणि आता निघालोय साईनगरच्या देवीच्या पाया पडू आणि मग घरी.
तरी बोलू काहीतरी नाही
हा माकड बघ, माकड बघ, माकड बघ, माकड.
मस्तपैकी लाटणार एका दिवशी. काढतोय मी. इथनंच काढू, तू पुढे जरा काढू.
तर जाम फिरलो आज गाईज. आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका ब्लॉग कसा वाटला. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.